नमस्कार. काँग्रेस पक्षाने संतोषभाऊ देशमुख यांच्या हत्येनंतर संतोषभाऊ देशमुख यांच्या गावामधूनच ते बीडपर्यंत सद्भावना रॅली काढलेली आहे. आता सद्भावना रॅली याचा अर्थ काय आहे, तर सद्भावना, सद म्हणजे चांगल्या आणि भावना, लोकांमध्ये चांगल्या भावनांची आता जाणीव करून देणे. तर याचा अर्थ हे करण्याची गरज का आली, तर लोक हे भावना शून्य झालेले आहेत आणि भावना शून्यतूनच संतोष भाऊंची हत्या झालेली आहे. त्या लोकांमध्ये थोडी जरी भावना जागृत झाली असती किंवा सद्भावना थोडी तरी जागृत झाली असती तर संतोष भाऊ आज आपल्यामध्ये जिवंत असते. मग ही सद्भावना आता कुठेतरी लोकांची पुन्हा जागृत झाल्या पाहिजे, लोकांमध्ये एकात्मता वाढली पाहिजे आणि लोकांमध्ये आपुलकी वाढली पाहिजे. प्रेम, स्नेह, मान, सन्मान ह्या गोष्टी लोकांनी पुन्हा वापस आणल्या पाहिजे, ज्या आपल्या देशात पूर्वीपासूनच होत्या. काँग्रेसचा विचार केला तर काँग्रेस पक्षाचं मूळ कामच ते आहे जे आज त्यांनी हाती घेतले. काँग्रेस पक्षाचं कामच लोकांना एकत्र करणे, एकात्मतेची भावना लोकांमध्ये वृद्धिंगत करणे, लोकांना आपुलकीची शिकवण देणे, हे सगळं लोकांकडे आहेच, पण पुन्हा पुन्हा लोकांना जाणीव करून देणे. जर आपण वारंवार लोकांना चांगल्या गोष्टींची जाणीव करून देत असेल, चांगलं ऐकवत असेल, चांगले एकमेकांसोबत वागत असेल तर लोकांना वाईटाचा आपोआप विसर पडतो आणि वाईट कृत्य हातातून सुद्धा घडत नाहीत. पण स्वातंत्र्यानंतर काँग्रेसने आपल्या ज्या मूळ कार्यावरच लक्ष केंद्रित करायला पाहिजे होतं ते कुठेतरी स्वातंत्र्यानंतर केलं नाही. काँग्रेसने एकाच विषयावर काम केलं, नंतर राजकारण, फक्त राजकारण, इतर पक्षांसोबतच भांडत बसणे, तुम्ही असे आम्ही तसे, यांनी काय केलं त्यांनी काय केलं. आता वास्तविक पाहता इतर पक्षांनी काय मांडले सभागृहात त्या गोष्टींकडे काँग्रेसनं लक्ष देणं हे महत्त्वाचं नव्हतं, कारण विषय वळवण्यासाठी असतं ते बाकीचं सगळं. पण काँग्रेस पक्षांचं मेन लक्ष असलं पाहिजे की लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचणे, लोकांच्या समस्या सोडवणे, लोकांकडे आज काय कमी आहे काय पाहिजे आहे याकडे लक्ष देणे. आणि काँग्रेसचा मूळ जो उद्देश आहे आणि मूळ जी संकल्पना आहे ती अहिंसा परम धर्म, म्हणजे आपल्या देशाचा धर्म सगळ्यात मोठा धर्म कोणता असेल तर तो अहिंसा आहे. अहिंसेच्या मार्गानेच चालायचं आहे. आता इंग्रज या देशामध्ये आल्यानंतर इंग्रजांनी या देशामध्ये किती हिंसा वाढवली, किती सर्वत्र हिंसाचार धुमाकूळ घातला होता, तरीही काँग्रेसने अहिंसेच्या मार्गानेच त्यांना हाकलण्याचा प्रयत्न केला, कारण की शांतीचाच मार्ग हाती घेतला होता. जेव्हा ते शांती या शब्दालाही नमत नव्हते इंग्रज आणि अहिंसा त्यांच्या मनाने काहीच नव्हती, तेव्हा काँग्रेसमध्ये काही जण मवाळ बनले तर काही जण जहाल बनले आणि एक वेळचं इंग्रजांना हाकललं. अनेक देशामध्ये आपल्या देशातील अनेक महापुरुषांचं योगदान आहे, केवळ काँग्रेसचंच नाही, काँग्रेसच्या बाहेर असणारे सुद्धा प्रचंड मोठ्या संख्येवर आपले राष्ट्रपुरुष महापुरुष होते.
या सगळ्यांनी इंग्रजांना नमवलं आणि आपला देश हा अहिंसेच्या मार्गाने जाणारा देश आहे, अहिंसेच्या मार्गावर चालणारा आहे दाखवून दिलं. याच्याही अगोदर साधू संतांनी भेदभाव, जातीभेद, वर्णभेद हे सगळं गौण आहे. सगळ्यात श्रेष्ठ आहे की भेदाभेद ब्रह्म अमंगळ संत महात्म्यांनी म्हणलं. अतिशय तुच्छ लक्षण आहे भेदाभेद करणे, हे सगळं अमंगळ आहे, म्हणजे चांगलं नाही भेदाभेद करणे. आणि याच्याही पलीकडे विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, आपला जो धर्म आहे संपूर्ण जगामध्ये विष्णूचं रूप, विष्णूनं भरलेलं भगवंताचं रूप आणि भगवंत म्हणूनच पाहणे. मग माझ्यामध्येही देव असेल तर पुढच्यामध्ये सुद्धा देवच आहे, हे पाहणे संत महात्म्यांनी सांगितलेलं आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींची कुठेतरी लोकांमध्ये विसर पडत गेला आणि मग लोक भावना शून्य होत गेले. आणि जसे जसे लोक भावना शून्य होत गेले, वास्तविक आता भावना शून्य होण्यामागचे कारणही खूप आहेत. सगळ्यात मोठं कारण होतं की राजकारणच, म्हणजे मग जे काँग्रेसनी पण हातात घेतलं की राजकारण करत असताना कोणत्या मुद्द्यावर करायला पाहिजे होती राजनीती आणि कोणत्या मुद्द्यावर केली गेली हे महत्त्वाचं आहे. लोकांमध्ये पहिल्यासारखेच म्हणजे इंग्रज भारतात येण्याच्या अगोदरचा जो देश होता आणि जे लोक होते त्याचप्रमाणे इंग्रज गेल्यानंतर जर व्यवस्था झाली असती तर आज लोक भावना शून्य झाले नसते. तीच उद्योग व्यवस्था जी इंग्रज येण्याच्या अगोदर होती, तीच नोकर भरतीची व्यवस्था वगैरे हे सगळी व्यवस्था चांगली असती, इंग्रज गेल्यानंतरही सुरळीत केलं असतं तर आज लोक भावना शून्य झाले नसते. लोक भावना शून्य झाले नसते तर इतकी हिंसा वाढली नसती, लोक अहिंसेच्या मार्गावर चालले असते. पण सगळ्यात मोठं आहे की काँग्रेस पक्ष जसा जसा राजकारणामध्ये सामील होत गेला तसं तसं लोक इतर पक्षांमध्येच तो गुरफटत गेला आणि जसं जसं हे लोक राजकारणामध्ये कंटिन्यू गुरफटत गेले तसं तसं इकडे समाजामध्ये गरिबी श्रीमंतीची दरी निर्माण झाली आणि बेरोजगारी निर्माण झाली आणि मग बेरोजगारीतून लोक या हिंसेकडे वळले. मग कुठेतरी कुणाची तरी चाकरी करत राहणे आणि मग त्यां त्या लोकांनी हिंसा जरी करायची सांगितली, खंडण्या मागा, हे करा ते करा, तरी या लोकांना हे करावं लागलं, कारण की यांच्या हाताला कामही राहिलं नव्हतं म्हणून हे करावं लागलं. मग शेवटी त्यांनी हत्या करण्याचं जरी सांगितलं तर यांनी मागं पुढं पाहिलं नाही, कारण विचारसुद्धा चांगले लोकांमध्ये कुणी पेरले नाही, भावना शून्य झाले. सगळ्यात मोठं आता वारकरी संप्रदाय असेल, इतर संप्रदाय असतील, यांनी आपापल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने चांगले विचार पेरले, यांनी वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या स्वरूपातून नेहमी लोकांना ज्ञान देण्याचा प्रयत्न केला, पण फक्त ज्ञानावरही लोकांचं भागत नव्हतं ना, कारण लोकांना ज्ञानाबरोबर अन्नाची सुद्धा गरज पाय पडली होती ना. मग हे अन्न पिकवणारे शेतकऱ्यांचे सुद्धा बेहाल करून सोडले राजकारणात आल्यानंतर, राजनीती करत असताना. मग या बेहालेतून, ह्या बेरोजगारीतून हिंसेला खतपाणी मिळालं. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे. आणि मग काँग्रेस पक्षाला आज पुन्हा पहिल्या पावलावरती जावं लागलं की हे झालं कुठून, आज आपण पुन्हा तिथं जाऊन त्याच गोष्टीवर काम केलं पाहिजे. आज पहिली पायरी आहे की लोकांमध्ये आपण सद्भावना लोकांमधल्या जागृत केल्या पाहिजे, लोकांना एकात्मतेची शिकवण दिली पाहिजे, लोकांमधले भेदभाव नष्ट केले पाहिजे की जे साधू संतांचं पहिली शिकवण होती भेदाभेद ब्रह्म अमंगळ, तर हे सगळं आता पुन्हा काँग्रेस पक्षाला करावं लागत आहे आणि हे पुढे काँग्रेस पक्षाने करत राहावं. आता एकाच जिल्ह्यात नाही तर काँग्रेस पक्षाने संपूर्ण जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रभर या सद्भावना रॅल्या काढल्या पाहिजे आणि लोकांना एकात्मतेची शिकवण दिली पाहिजे. याचा अर्थ हा नाही की त्याच्यातून आपण प्रचार केला पाहिजे, कारण काँग्रेस पक्षाचं मूळ कामच आहे ते की लोकांमध्ये एकात्मतेची जोपासना करणे. आता आपल्या संस्कृतीमध्ये जर विचार केला तर गावातले जे लोक असतात तर त्यांना गावातले म्हटल्या जात नाही, एका कुटुंबातले म्हटल्या जातं. उदाहरणार्थ एखादं गाव असेल, उदाहरणार्थ आता संतोषभाऊ देशमुखांचाच गावाचा विचार केला तर मसाजोग, तर मसाजोग परिवार असं म्हटलं जातं आपल्या संस्कृतीमध्ये आणि त्याच विषयावर संतोषभाऊ देशमुख काम करायचे, एक परिवार समजून गावासोबत काम करायचे. आता त्यांची हत्या ज्यांनी केले ते शेजारच्या गावचे आहेत. मग शेजारच्या गावामधल्यांना आपल्या संस्कृतीमध्ये शिवभाऊ म्हणतात, म्हणजे आपल्या शिवच्या शेजारचेच ते असतात म्हणून शिवभाऊ त्यांना म्हणतात. जर शेजारच्या गावातलं आपल्या गावामध्ये कुणी आलं तर आपण त्यांना पाय धुवायला पाणी देतो, हातामध्ये तांब्या भरून अगदी पाय धुवा, बसा, चहा पाणी करतो, जेवायला करतो, कारण ते आपले शिवभाऊ आहेत आणि आपले पाहुणे समजतात शेजारच्या गावचे आल्यानंतर. आणि पाहुण्यांना, अतिथींना आपल्या संस्कृतीमध्ये अतिथी देव भव म्हणतात, म्हणजे देवाप्रमाणेच अतिथीची पूजा केली जाते. पण इथे अतिथींनीच येऊन संतोष भाऊंची हत्या केली, म्हणजे किती मोठी शोकांतिका आहे, किती भावनाशून्य हे लोक झाले. मग आता प्रश्न उरतो की केवळ काँग्रेस पक्षांनीच हे करून चालणार नाही, तर सगळ्याच पक्षांनी याच्यामध्ये सामील व्हायला हवं, कारण सगळेच पक्ष जर सामील झाले तर वाट वाटेल लोकांना की नाही खरंच हे विचारांची पेरणी करत आहेत. आता काँग्रेस पक्षांनी रॅली काढली तर इतर पक्षांनी म्हणू नये की काँग्रेसला सुचलेलं ते शहाणपण आहे, उशिरा सुचलेलं आहे, असं आहे तसं आहे. मग ते पुन्हा राजकारणाकडे मुद्दा वळतो. स्वातंत्र्यानंतर संसदेत आणि विधिमंडळात जे झालं तेच पुन्हा इकडे होईल. मग हेच करत गेलेत ना हे, की यांनी असं केलं की त्याच्यावर आक्षेप घ्यायचा, त्यांनी तसं केलं की त्याच्यावर आक्षेप घ्यायचा, हेच केल्या गेल्यामुळे हिंसा वाढली आणि म्हणून आता सद्भावना रॅली काढावं लागली आहे. आता ह्या रॅलीमध्ये मोठमोठे संत महात्मेसुद्धा सामील झाले पाहिजे. आता संतोष भाऊ ज्या जिल्ह्यामध्ये राहतात त्या बीड जिल्ह्यामध्ये दोन गड आहेत, दोन्ही गडाच्या दोन्ही महंतांनी सामील झालं पाहिजे.
असं नाही की आम्ही वेगळी का रॅली काढली पाहिजे, ही पक्षाची आहे वगैरे. इथं पक्ष हा नावच नसलं पाहिजे. सद्भावना रॅली तर सद्भावना रॅलीच, माणसांची आणि माणसासाठी, बंधुभाव भावनेची शिकवण देण्यासाठी, बंधुतेची शिकवण देण्यासाठी याच्यामध्ये दोन्हीही महंतांनी सामील व्हायला पाहिजे. कारण का तर आपल्याला लोकांना बंधुतेची शिकवण द्यायची, ते नेहमी तर देतातच, असं नाही की देत नाही, नेहमी देतातच, पण कुठेतरी राजकारणी, संत आणि सामान्य लोक यांचा मेळ बसला पाहिजे. एकाचं काम नाही ते बंधुतेची शिकवण, एकाने बंधुतेची शिकवण जोपासायची आणि समोरच्यांनी हिंसा करायची. आता संतोष भाऊंकडे तर होतीच ना प्रेम, बंधुता, आपुलकी, दया, शांती, क्षमा, ह्या सगळ्या गोष्टी संतोष भाऊंकडे होत्या, म्हणूनच गावाचं एवढं मोठं काम ते करायचे. कारण संतोष भाऊ देशमुखांचं काम ज्यांना पाहायचे त्यांनी गावातच गेलं पाहिजे तरच ते कळतंय. हे सगळ्या गोष्टी संतोष भाऊ देशमुखांकडे होत्याच, पण पुढचे जे हत्यारी होते त्यांच्याकडे नव्हत्या. म्हणून आता ही रॅली जरी सद्भावना असली तरी कुठेतरी पक्ष हा शब्द बाजूला गेला पाहिजे आणि सगळ्यांनी त्याच्यामध्ये आपलं योगदान दिलं पाहिजे. बंधुतेची शिकवण आणि तिथे जो निर्माण झालेला जातीभेद आहे, महाराष्ट्रात सर्वत्रच जातीभेद पाहायला मिळत आहे, हा जातीभेद पण नष्ट झाला पाहिजे. कारण संत महात्म्यांनी जातीभेदाला तर सुरुवातीपासूनच दूर सारलेला आहे. कारण जातीभेद संताला तर नकोच असतो पहिले. कारण संत महात्मे सांगतात की ते भेद नको, जाती नको, काही नको, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म. बस संपूर्ण जगाकडे देव या दृष्टिकोनातूनच पाहणे, म्हणजे सर्वत्र ब्रह्मच भरलेलं आहे आणि मीही देवच आहे आणि समोरचेही देवच आहेत, ह्या दृष्टिकोनातूनच वागणे, तरच बंधुत्वाची शिकवण सगळ्यांना मिळते. स्वामी विवेकानंदांनी बंधू भावाची शिकवण संपूर्ण विश्वाला दिली, महात्मा गांधींनी अहिंसेची शिकवण सर्वांना दिली आणि भगवान गौतम बुद्धांनी तर अखिल विश्वाला दयेची, शांतीची, क्षमा ह्या शब्दांची नेहमीच शिकवण दिली. अखिल विश्वाला शांतीचा संदेश दिला भगवान गौतम बुद्धांनी. मग एवढी मोठी विचारधारा, प्रचंड संपत्ती असणारी ही विचारधारा आहे आपली, आणि ही आपण कुठेतरी विसरत चाललो. आणि अलीकडे आपण मोठ्या म्हणजे आवेशाने म्हणतो की भगवान गौतम बुद्धांचे विचार संपूर्ण जगातले लोक घेत आहेत, महात्मा गांधीजींचे विचार संपूर्ण जगातले म्हणजे पाश्चात्य लोक अंगीकारत आहेत. मग पाश्चात्य लोक अंगीकारत आहेत, आपल्याला त्याचं मोठेपण आहे, मग आपण का विसरत आहोत याची जाणीव असली पाहिजे ना. तर या आपणही ते न विसरणं हेही आमचं कर्तव्य आहे. आणि आज गरज आहे की काँग्रेस पक्षांबरोबर सगळ्यांनी सामील होणे आणि त्या सद्भावना रॅलीमधला पक्ष हा शब्द बाजूला काढणे. कारण पक्ष, पंथ जाती पार्ट्या यांनीच हे भेद निर्माण केले, दुसऱ्या कुणी भेद निर्माण केले नाहीत. म्हणून ते पक्ष शब्दच बाजूला काढणे आणि मग सगळ्यांनी सामील होणे आणि सामील होऊन मग बंधुभावाची शिकवण देणे. लोकांमध्ये बंधुभाव पहिलाच आहे, पण राजकारण्यांनी इंजेक्शनासारखा खेचून घेतलाय कुठेतरी आणि तो खेचून घेतल्यामुळे आज त्यांना परत देणे, एकत्र येऊन परत देणे हे महत्त्वाचं आहे. आणि लोकांमध्ये चांगली भावना जागृत झाली तरच हिंसा कमी होते आणि अहिंसेच्या मार्गावर गेलं तरच आपण धर्माच्या मार्गावर चाललो आहे. कारण आपला खरा धर्म हा बंधू, एकात्मता, शांती, दया, क्षमा हेच आहे. जय हिंद, जय भारत.